बघा आमची आहो जेवताय धमाधम. तिखट लागली भाजी? आ चांगली लागती तुम्हाला बाई? फाईव्ह स्टार खायची. इथं बघा आमची गुंजन. आणि आता मी बाहेर जाणार आहे. येड्यावर करायचं नाही, शांत बसायचं घरात. काय काय पोरा तिला मारू बिरू नको हा. अय बर का,
आणतो तुला आता बघ, लय आणतो तुला आता बघ.
तू तिला हात तर.
मला मोबाईल पाहिजे आता.
हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. शुभ सकाळी नाहीये, शुभ सकाळी नाहीये.
दुपारी.
तर हॅलो आहे नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी तुमचं माझ्या Anita blog.
Good afternoon, good afternoon.
बाई गुड मॉर्निंग.
एक वाजून दोन मिनिटं झाले.
चल चल चला मी जाते. हे बघा माझ्या पोराला किती लागलंय इथं, असं लय लागलंय, इथं लागलंय, तोंडाला लागलंय. तुम्हाला दाखवते मी नंतर. चला मी जाते. येड्यावून करू नको गुंजनला. काय काय तिला मारू बिरू नको.
सार्थक, जाऊ नको जरा, घर लॉक होईल.
काय बाय येड्यावून करू नको.
घर लॉक होईल. सार्थक जरा झोपलेला आहे.
उचका पाचक्या काय करायच्या नाही हा. उचका पाचक्या काय करायच्या नाही घरात हा. लय मारीन हा.
ठीक आहे.
चल मी जाते हा. काय चल मोबाईल घेऊन जायचंय मला देवाला. चला तुम्ही. आज आज गाडी मी चालवणार.
ठीक आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड काय लागतं का?
काय काय लागते? चल लागते. त्याला तर आम्ही चाललो. माझ्या अकाउंटला एक लाख रुपये जमा करायचे तर माझ्या नवरा माझ्या माझा नवरा माझ्या अकाउंटला एक लाख.
बँक बंद झाली तर पुन्हा फोटो बोंब लागेल, मग मी तुझ्या दक्षिणा काढत.
आजच सुचवलं का तुम्हाला
पैसे काय आले तर माझ्याकडे?
एक लाख? चला तर हे बघा आम्ही इथं उतरलेलो पेट्रोल टाकण्यासाठी आणि आमचे आहो म्हणले तू आत येऊ नको, आग लावायच्या वस्तू बाहेरच असलेल्या बऱ्या.
एवढं.
आज वार आज वार कोणता आहे म्हणजे काय तुम्हाला माहित नाही? गुरुवार आहे ना आज.
सोमवारी जातो. सोमवारी सोमवारी किती तारीख आहे?
हा ही हाय बदलापूर स्टेशन. मी आलो स्टेशनला, टेन्शनला आलो मी टेन्शन घ्यायला. तुम्ही नका ना मागं बघू, नाही तर मागून बुक्का घाली ना मी.
असं काय बोलती ते ते नीट बोल ना जरा प्रश्न.
नाही तर तुम्ही तुम्ही चला गपचूप.
हा, कितने काय?
आठशे आठशे रुपये काय आहे?
अस्सी काय?
आठशे काय
तो ले लेना, तुझे लगेगा ना कल खाने के लिए.
काय? शंभर रुपयाचं आहे.
बैठ, चल उतना ले.
नको, लय तेलकट आहे.
नको.
मग घ्यायचं का?
आ, कितने का है?
चार सौ का.
ले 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 ले, पचास रुपए में दे.
क्या नाम है इस झाड़ का?
ये देखो, ये शेट आए ले,
नाम नहीं. ये देखो, ये शेट आहे, ये नर्सरी की शेट आहे रे.
ये नर्सरी के शेट आए ले.
नाम क्या है इसका?
नाम
हाँ, क्या है?
नाम
हाँ,
नाम बोर्ड पर आ गया है ना.
क्या नाम?
सुल्तान.
आपको ही मालूम नहीं है नाम क्या है.
इतना ना दिमाग में रहता है. एक वो म्युनिसिपालिटी वाला हम लोग को तबाह किया है.
अरे, इनका बच्चा रहता है, ये नहीं रहते इधर, इनका लड़का रहता है.
घेऊ का हे झाड? गेलो असं पाहतो बरं का.
काय?
हे बघा, आम्ही नर्सरी झाडं घ्यायला आलेलो आणि आमची आऊ घेते झाडं आणि त्या पोराचं कसं डोकं खाते बघा, त्याचं लागले दिमाग खायला तर
हे सत्तर रुपये दे रे, बस तुझं नाही माझं नाही आपले घ्यायचंय का? सत्तर रुपये दे. गाडी ते पाठी.
त्याला आली किस लागली त्या पुरीच्या माग.
का झोपली ती? झोपली होती का बाई तू?
तर आता आम्ही गावातून आलो, लय भटकून भटकून आलो, दोन बँका हिंडलो, बँकेत गेलो, ह्या बँकेतून त्या बँकेत कंटाळा आला, डोळ्याला माझं डोकं दुखायला लागलं, डोळे दुखायला लागलेत, खूप फिरलोत आम्ही.
झोपली होती का? दोन तास झोपली होती का? तुला मी काय सांगितलं होतं, दिवसा झोपायचं नाही.
आणि आता तुम्हाला दाखवते माझ्या पोराने काय कारनामा केलाय. हे बघा, झोपला इथं तो, हे बघा इथं झोपला तो.
तुला काय सांगितलं होतं, दिवसा झोपायचं नाही. काल की झोपली होती तुझी. आता
आणि बघा कसं हा लागलंय, किती लागलंय बाबू.
रात्री किती वाजता झोपते तू?
होय, खरं खरं सांग काय लागलं? बेंच हा बेंचचा खेळा, बँडचा खेळा लागला.
इथं बस. रात्री किती वाजता झोपत असते तू?
हे बघा कसं लागलं.
तिला का झोपून दिली का?
काही ना काहीतरी धडपडतच असते, काही ना काहीतरी करतच असते. का झोपून दिली मग? झोपली थोडी, काय झालं, बिघडलं का तुमचं?
तू झोपली का?
असं बाय गुंजन, काय झालं बाय? मारलं नाही बाय, नुसतं बोललेत मामा तुला.
असं कर, असं कर, असं कर, असं कर,
कसं
कर.
तुम्ही लहानपणी चाटायचात ना शिंबूड? होय? असं लहान लेकरावर अत्याचार करू नये हा.
कच्ची दाबोली आणली, कच्ची दाबोली.
कच्चे टाकून घेतोय ना. तू झोपली होती का?
ते आता रात्रीचे जेवण चालू येतं.
Evening time.
Evening time चालू आहे आमचा. आणि आमचं हे आजचं जेवण, हे भात फ्राय फ्राय राईस बनवला आहे आणि टोमॅटोची भाजी पाताळ बनवली होती.
इकडं पापड आहे, इकडं सॉरी.
इकडं सकाळची बटाट्याची भाजी आहे आणि इकडं आमचं सलाड आहे, चपात्या बिपात्या. हे बघा, सारतो सारतो ओके ना? ओके ना गुंजा? ओके ना? ओके ना? ओके ना? डन डन करते आमची गुंजा. ओके ना? हम्म. आणि मी इकडे हे बघा, मी जेवते. दिसतोय का मी?
हात येतोय मध्ये.
हा दिसतोय असं काय तसं?
पुढच्या कॅमेरा काय आहे ते?
हे बघा, हे बघा,
मी असं
हे बघा, हे बघा. अहो मी तर तशी करते, तुम्हाला तसं मी तर
सूरज मी दिसते का रे सूरज?
बघितलं कसं वाकड दाखवते मला. हा
साडेतीस हजार रुपयाचा मोबाईल.
तिकडं आमचा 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 दादा चालू आहे. आमच्या ना माझ्या नवऱ्याची लईच फेवरेट बाय मालिका आहे. काय काय आवडलं काय माहिती तुम्हाला ह्यातलं?
मला
हा
मला तुळजा.
तुळजा आवडली. हो
तुळजा.
तुळजा आवडली.
सूर्या.
तर या मित्रांनो जेवायला सगळेजण, आम्ही जेवतो, तुम्ही पण जेवून घ्या.
आणि त्याच्या चार बहिणी.
आहे तो रात्रीच्या बारा आणि मी व्लॉग एंड करत आहे. तर माझ्या व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नीचे खुली होतं, खिडकी खुली होती.
भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.